रामचंद्र रायचुरे, सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकारिणी सदस्य, राहणार नाझरे, तालुका सांगोला. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये 13 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयुक्त यांनी राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. तरी मित्र, मी गेली 25 वर्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक निस्वार्थी भावनेनं काम आजपर्यंत केलेलं आहे. जनतेशी प्रामाणिक आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून आजपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, सर्वसामान्यांच्या जनतेच्या विविध प्रश्नावर शासनाच्या विरुद्ध आवाज उठवून सर्वसामान्य शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आत्तापर्यंत मी काम करत आलेलो आहे आणि यापुढेही करत राहणार. तरी भारतीय जनता पक्षाने येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मी निवडणूक लढवण्यास इच्छुक असून पक्षाने जर उमेदवारी दिली तर मी नक्कीच निवडणूक लढवून विजय प्राप्त करून पक्षाला विजय प्राप्त करून देईन. धन्यवाद. जय महाराष्ट्र.